नमस्कार, good evening all of you. आवाज येतोय सर्वांना व्यवस्थित? माझा आवाज आपल्यापर्यंत व्यवस्थित ऐकू येतोय का? हॅलो एव्हरीवन, सर्वांचं सहर्ष स्वागत. Good evening all of you. नमस्कार, good evening all of you. आवाज येतोय सर्वांना व्यवस्थित? ओके, चला, आवाज वगैरे परफेक्ट आहे. सर्वांचं स्वागत करतो. लेक्चरला सुरू करूया. ऑलरेडी उशीर झालाय, थोडंसं टेक्निकल इश्यूमुळे चुकून सचिन वारुळकर सरांचा क्लास सुरू झाला होता. ठीक आहे, तर मित्रांनो, दैनंदिन चालू घडामोडीचा पार्ट म्हणून त्या अंतर्गत आपण डिटेल प्रत्येक घटकाचा विश्लेषण करतो आणि सोबतच त्या प्रत्येक न्यूजवरती आधारित महत्त्वपूर्ण परीक्षाभिमुख प्रश्नोत्तराचा आपण सराव देखील करत असतो. या सिरीजमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, लेक्चरला सुरू करण्याआधी एक सर्वांसाठी गुड न्यूज आहे, एक ऑफर आहे. ते म्हणजे विजयस्तंभ बॅच Winsdom IASने ऑलरेडी लॉन्च केलेला आहे. तर त्या ऑनलाईन बॅचमध्ये जो की हा बॅच आहे कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी फाउंडेशन आणि इंटिग्रेटेड बॅच असणार आहे. तर या बॅचमध्ये तुम्हाला डायरेक्ट 50% डिस्काउंट देण्यात आला मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही लवकरात लवकर ह्या बॅचचा बेनिफिट घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या बॅचचं लिंक दिलेलं आहे, ॲप्लिकेशनचं लिंक दिलेलं आहे. हे बॅच जॉईन करत असताना, एनरोल करत असताना आनंदवन कुपन कोड यूज करा, जेणेकरून तुम्हाला डायरेक्ट 50% डिस्काउंट भेटणार आहे. लिमिटेड पिरियडसाठी हे ऑफर चालू असणार आहे, फक्त मोजून 10 दिवसासाठी हे ऑफर लागू असणार आहे. तर तुम्ही या कोर्सबद्दल अजून काही अतिरिक्त माहिती विचारायची असेल तर स्क्रीनवरील नंबरवरती कॉल करून तुमच्या अडचणी विचारू शकता. दीपाली मॅडम, गुड इव्हनिंग, स्वागत आहे सर्वांचं. परत एकदा सुरू करूया आजचं सेशन. तर मित्रांनो, पहिला क्वेश्चन आहे आजच्या सिरीजमधला, भारतीय नौदलाने कोणत्या देशाच्या नौदलाशी करार केला आहे ज्या कराराअंतर्गत समुद्रामध्ये दुर्घटनाग्रस्त पाणबुडीच्या कर्मचाऱ्यांना वाचवण्यात मदत करण्यात येणार आहे त्या कराराचा भाग म्हणून? तर अशा स्वरूपाचा करार भारतीय नौदलाने नुकताच कोणत्या देशासोबत करार करण्यात आलाय असा क्वेश्चन विचारण्यात आलाय. पर्याय क्रमांक 1 टांझानियाचे नौदल, पर्याय क्रमांक 2 केनियाचे नौदल, पर्याय क्रमांक 3 लिबियाचे नौदल, पर्याय क्रमांक 4 दक्षिण आफ्रिकेचे नौदल. तर भारतीय नौदलाने दक्षिण आफ्रिकेच्या नौदलासोबत एक महत्त्वपूर्ण नुकताच करार केलेला आहे. तो करार काय आहे डिटेलमध्ये आणि तो कराराशी संबंधित सगळे मुद्दे आपण कव्हर करूया वन बाय वन. ठीक आहे, हा जो न्यूज आहे मित्रांनो, तर आंतरराष्ट्रीय संबंध, आंतरराष्ट्रीय घडामोडी या घटकांतर्गत भारताचा परराष्ट्र धोरणाचा भाग म्हणून देखील एक महत्त्वपूर्ण न्यूज आपण आता कव्हर करूया, डिटेलमध्ये समजून घेऊया. क्वेश्चन काय आहे, भारतीय नौदलाने कोणत्या नौदलासोबत म्हणजे दुसऱ्या देशाचं नाव विचारलंय, ठीक आहे, जो की करार केलेला आहे आणि त्या कराराचा भाग म्हणून काय केलं जाणार आहे, त्या देशातील जो काही पाणबुडी असेल, दुर्घटनाग्रस्त पाणबुडी, तर त्या पाणबुडीमध्ये अडकलेल्या कर्मचाऱ्यांना वाचवलं जाणार आहे. अशा संदर्भात हा एक करार आहे, बरोबर, अगदी बरोबर Swati madam, Deepali madam, good. तर लक्षात घ्या माझ्या प्रिय भावंडांनो, भारतीय नौदलाचा आणि दक्षिण आफ्रिकेचा नौदलासोबत जो नुकताच करार करण्यात आलेला आहे त्या कराराचा भाग म्हणून भारतीय नौदल काय करणार आहे, खोल समुद्रामध्ये संकटग्रस्त परिस्थितीमध्ये असणारा जो काही दक्षिण आफ्रिकेचा नौदल आहे त्या नौदलाच्या पाणबुडीमध्ये अडकलेल्या कर्मचाऱ्यांना या कराराचा भाग म्हणून मदत करणार आहेत, वाचवणार आहेत. आणि एकंदरीत या करारामुळं आणि या कामामुळं भारत आणि दक्षिण आफ्रिका या दोन्ही देशातील नौदलामधील जो काही करार करण्यात आला आहे त्यामुळं एक प्रकारे सागरी संबंध जे दोन्ही देशामध्ये असणारे ते अधिक दृढ होणार आहेत. तर डिटेलमध्ये आपण आता सगळे मुद्दे वन बाय वन कव्हर करणार आहे, समजून घेणार आहे, लक्षात घ्या मित्रांनो. म्हणजे एकंदरीत तुम्हाला लक्षात आलं असेल की कराराचं महत्त्व काय. तर दक्षिण आफ्रिकेचं जो नौदलाची पाणबुडी आहे ती जर समजा कधी अपवादात्मक परिस्थितीमध्ये क्रॅश झाली, कोलॅप्स झाली, पडली, ठीक आहे, दुर्घटना घडली, तर त्यामध्ये संकटात सापडलेल्या जे कोणी त्या पाणबुडीमधील व्यक्ती असतील, ठीक आहे, तर त्यांना वाचवण्यामध्ये मदत केलं जाणार आहे ह्या कराराअंतर्गत, बरोबर. आणि या कराराचा भाग म्हणून भारताचा जो काही DSRV नावाचा व्हेकल आहे त्याला म्हणतात डीप सबमर्जन्स रेस्क्यू व्हेकल, ठीक आहे, तर ते कराराचा भाग म्हणून वापरलं जाणार आहे. अशा पद्धतीचा करार का करण्याचा डिसिजन घेण्यात आला लक्षात येते मित्रांनो, कारण याआधी सप्टेंबर 2023 मध्ये एक अपघात घडला होता, ठीक आहे, आणि हा अपघात प्रामुख्याने दक्षिण आफ्रिकेच्या पाणबुडीशी सोबत घडला होता. म्हणजे दक्षिण आफ्रिकेची पाणबुडी, त्याचं नाव आहे SAS मॅथिसिसी नावाचा जो पाणबुडी आहे त्या पाणबुडीमध्ये असणारे तैनात असणारे जे काही आफ्रिकन खलाशी होते तर ते मृत्युमुखी पावले होते सप्टेंबर 2023 मध्ये. इथून पुढं काय केलं जाणार आहे, असं जर समजा कधी दुर्घटना घडली तर भारतीय नौदल लगेच पुढाकार घेऊन काय करणार आहे, त्या पाणबुडीमध्ये अडकलेले जे कोणी व्यक्ती असतील, नागरिक असतील, दक्षिण आफ्रिकेचे खलाशी असतील त्यांना वाचवलं जाणार आहे, ठीक आहे. कशाच्या माध्यमातून, डीप सबमर्जन्स रेस्क्यू व्हेकल. आता सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा भाग म्हणून तुम्हाला डीप सबमर्जन्स रेस्क्यू व्हेकलवरती प्रश्न विचारू शकतात. तर समजून घेऊया DSRV. DSRVचं फुल फॉर्म काय आहे, DSRV म्हणजे डीप सबमर्जन्स रेस्क्यू व्हेकल असं त्याचं नाव आहे, ठीक आहे. या माध्यमातून प्रामुख्याने बुडालेली जी काय पाणबुडी असते तर त्या पाणबुडी कर्मचाऱ्यांना वाचवण्यासाठी ही व्हेकल वापरली जाते. म्हणजे पाण्यामध्ये खोल समुद्रामध्ये बुडालेली जी काही पाणबुडी असते, संकटग्रस्त पाणबुडी असते, त्या पाणबुडीमध्ये जे काही कर्मचारी काम करत असतील तर त्यांना वाचवण्यासाठी या व्हेकलचा वापर केला जातो. तुम्ही स्क्रीनवरती या ठिकाणी फोटो देखील बघू शकता, तर व्हेकल ॲक्च्युली दिसतो कसा. आणि हे तर बघा, हा जो पहिला इमेज आहे तर पहिल्या इमेजच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी बघा, ही बुडालेली तळ म्हणजे समुद्राच्या खोल तळामध्ये बुडालेली पाणबुडी, ठीक आहे, त्या पाणबुडीमध्ये ही व्हेकल उतरणार आहे. त्या व्हेकलचं नाव आहे DSRV. म्हणजे एकंदरीत ही व्हेकल काम कसे करते, DSRV नावाचा जो व्हेकल आहे सध्याला चर्चेमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा भाग म्हणून यावरती प्रश्न हमखास विचारू शकतात. फक्त विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा भाग म्हणूनच नाही आहे, तर सगळ्यांनी लक्षात घ्या यावरती प्रश्न कसा येऊ शकतो, संरक्षणविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून देखील यावरती प्रश्न विचारू शकतात. तर बघा, हे जो काही DSRV नावाचा जो व्हेकल आहे तो प्रामुख्याने ज्या ठिकाणी असं दुर्घटना घडलेली आहे तर त्या रेस्क्यू साईटवरती सी प्लेनच्या माध्यमातून त्या ठिकाणी ही व्हेकल नेली जाते, ठीक आहे. त्यानंतर पाणबुडी ज्या ठिकाणी बुडाली आहे त्या ठिकाणी डुबकी मारते, म्हणजे हे जे काही DSRV vehicle आहे तर ते खाली डुबकी मारते, हे तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता बघा इमेजच्या माध्यमातून, ठीक आहे. आणि त्यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे बुडालेल्या पाणबुडीचा जो चालक दल आहे, ठीक आहे, त्यांच्यासाठी डुबकी मारून त्यांचा दरवाजा ओपन करते आणि दरवाजाच्या माध्यमातून ती चालक जे आहेत ते बुडालेल्या पाणबुडीमध्ये अडकलेले जे कोणी चालक असतील, चालवणारे इतर जे कर्मचारी असतील तर ते त्या माध्यमातून बाहेर येतील, म्हणजे एक प्रकारे त्यांचं संरक्षण केलं जाणार आहे. समजलं सगळ्यांना? अशा पद्धतीने हे एकंदरीत DSRV काम करणार आहे. मग आता यावरती नेक्स्ट प्रश्न तयार होऊ शकतो, भारताकडे असे किती DSRV आहेत आणि कोणाकडून आपण परचेस केलेला आहे, कधी परचेस केलाय, असाही प्रश्न येऊ शकतो येणाऱ्या परीक्षेमध्ये. तर मित्रांनो लक्षात घ्या, भारतीय नौदलाकडे सध्याच्या घडीला 2 DSRV vehicle आहेत. किती DSRV vehicle आहेत? 2. आणि हे 2 DSRV vehicle जे आहेत आपण प्रामुख्याने कोणत्या देशाकडून विकत घेतलेलं आहे, तर त्या देशाचं नाव आहे युनायटेड किंगडम. युनायटेड किंगडमकडून भारतीय नौदलाने 2 DSRV vehicle purchase केलेला आहे. आणि भारतीय नौदलामध्ये सर्वात आधी 2018मध्ये मुंबई या ठिकाणी दाखल झाला होता, ठीक आहे, DSRV vehicle. आणि दुसरा 2019मध्ये विशाखापट्टणम या ठिकाणी व्हेकल जो की युनायटेड किंगडमकडून आपण परचेस केलेला आहे तो भारतीय नौदलामध्ये दाखल झालेला आहे. आता या DSRVचं वैशिष्ट्य काय मित्रांनो, तर बघा सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जे विदेशी निर्मित पाणबुडे असतील किंवा स्वदेशी निर्मित म्हणजे भारतीय निर्मित पाणबुडे असतील तर त्या पाणबुडीवरील बचाव कार्यासाठी तांत्रिकदृष्ट्या DSRV vehicle एकदम परफेक्ट आहे, सक्षम आहे, ठीक आहे, म्हणजे वाचवण्यासाठी ती कॅपेबल आहे. क्लिअर आहे. सोबतच भारतीय DSRV एका वेळी किती खोल पाण्यामध्ये डुबकी मारू शकते? तर 750 मीटर खोल पाण्यात डुबकी मारू शकते आणि एकाच वेळेस 16 लोकांचा जीव वाचवू शकते. म्हणजे एकाच वेळेस 16 लोकांना जीव वाचवण्यामध्ये ही DSRV सक्षम आहे हे लक्षात घ्या. आणि भारतीय DSRV एकूण 10 तासापर्यंत पाण्यात बुडून राहू शकते. म्हणजे किती वेळ पाण्यात बुडू शकते? तर एका डुबकी मारल्यानंतर 10 तास पाण्यामध्ये बुडू शकते. यावरती पण म्हणजे एकंदरीत मित्रांनो आपण आता का चर्चा करतोय हे एकंदरीत DSRV वरती. DSRV सध्याला भारत आणि दक्षिण आफ्रिका या दोन देशामध्ये जो काही नौदलामध्ये करार करण्यात आलाय, ठीक आहे, तर हा कंप्लीट न्यूज आपल्याला आंतरराष्ट्रीय घडामोडीचा पार्ट म्हणून लक्षात ठेवणं गरजेचं आहे, सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा पार्ट म्हणून लक्षात ठेवणं गरजेचं आहे, संरक्षणविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून देखील आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. येत्या लक्षात सगळ्यांना? चलो आता समजून घेऊया यावरती आधारित पुढचा एक महत्त्वपूर्ण प्रश्न. भारतीय नौदलाद्वारे किती डीप सबमर्जन्स रेस्क्यू व्हेकल्स चालवले जातात किंवा सध्याला तैनात करण्यात आले आहेत? पर्याय क्रमांक 1 2, पर्याय क्रमांक 2 3, पर्याय क्रमांक 3 4, पर्याय क्रमांक 4 5. तर मित्रांनो क्वेश्चन का विचारलाय, सध्याला भारताकडे एकूण किती DSRV vehicle कार्यरत आहेत असा प्रश्न विचारू शकतात. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, सध्याला भारताकडे 2 DSRV vehicle आहेत. गजाननजी गुड इव्हनिंग, समजलं सगळ्यांना? चलो अशा पद्धतीने आपण कंप्लीट डिटेल न्यूज अनालिसिस केल्यानंतर आता समजून घेऊया आपण पुढचा महत्त्वपूर्ण असा न्यूजवरती आधारित पहिल्यांदा क्वेश्चन. पहिली जॉईंट कमांडर्स परिषद खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे? पर्याय क्रमांक 1 वाराणसी, पर्याय क्रमांक 2 मुंबई, पर्याय क्रमांक 3 लखनौ, पर्याय क्रमांक 4 नवी दिल्ली. तर मित्रांनो नुकतंच जॉईंट कमांडर्स परिषद पार पडली होती, जी पहिलीच आवृत्ती होती, ते कोणत्या ठिकाणी पार पडलेलं आहे? तर सर्वांनी लक्षात घ्याल, हे नुकतंच लखनौ या ठिकाणी, उत्तर प्रदेशमधील लखनौ या ठिकाणी पार पडलेलं आहे. ठीक आहे, टायमिंग मॉर्निंग पाहिजे. ॲक्च्युली आम्ही मॉर्निंगला सुरू केला होता, पण काही अडचणीमुळं मॉर्निंगचं सेशन आपण इव्हिनिंगला शिफ्ट केलेलं आहे. ठीक आहे, मॉर्निंगचं सेशन आपण इव्हिनिंगला शिफ्ट केलेलं आहे. ठीक आहे, चलो यानंतर समजून घेऊया एकंदरीत या क्वेश्चनशी संबंधित डिटेल इन्फॉर्मेशन. पहिला जॉईंट कमांडर कॉन्फरन्स सध्याला चर्चेमध्ये आहे किंवा पहिली संयुक्त कमांडर परिषद सध्याला चर्चेमध्ये आहे. डिटेलमध्ये सगळे मुद्दे आपण आता कव्हर करूया. तर बघा, ही जी काही कमांडर परिषद आहे, ठीक आहे, सशस्त्र दलाचा कमांडर परिषद म्हणून ओळखला जातो. ह्याची आवृत्ती पहिलीच आहे. पहिली आवृत्ती कधी पार पडलेली आहे? 4 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये. कोणत्या ठिकाणी ही परिषद पार पडली आहे? तर उत्तर प्रदेशमधील लखनौ या ठिकाणी पार पडलेले आहे. मग या परिषदेचे अध्यक्षपद कोणी भूषवलेलं आहे? देशाचे सध्याचे कार्यरत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी या परिषदेचं अध्यक्षस्थान भूषवलेलं आहे मित्रांनो. मग या परिषदेचा भाग म्हणून काही महत्त्वपूर्ण असे गोष्टी नव्याने सुरू करण्यात आले. त्यामध्ये पहिला बघा, देशाचे संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते एक ई संग्रहालय, दुसरं ई ग्रंथालय नावाचे 2 ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आले. ठीक आहे. आणि तिसरा एक महत्त्वपूर्ण घटक त्याचा शुभारंभ करण्यात आले, लोकार्पण करण्यात आले, तो म्हणजे Colonial Practices and Armed Forces a Review नावाचं पुस्तकाचं लोकार्पण देखील पहिला जॉईंट कमांडर कॉन्फरन्सच्या पार्श्वभूमीवरती लोकार्पण करण्यात आलेलं आहे. आता पहिला जो जॉईंट कमांडर कॉन्फरन्स आहे किंवा पहिली संयुक्त कमांडर परिषद जी आहे त्याची थीम काय आहे मित्रांनो? तर त्याची थीम सर्वांनी लक्षात घ्या, सशक्त भारत सशस्त्र दलाचे परिवर्तन हे थीम कशाचं आहे? तर देशाचा पहिला जॉईंट कमांडर कॉन्फरन्सचा थीम आहे, हे लक्षात घ्या. मग या परिषदेमध्ये एकंदरीत कुठल्या कुठल्या मुद्द्यावरती चर्चा करण्यात आला? एक म्हणजे सशस्त्र दलाच्या वेगवेगळ्या मुद्द्यावरती यामध्ये चर्चा करण्यात आला. जे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स आहेत, म्हणजे तिन्ही संरक्षण दलं, तर तिन्ही सशस्त्र दलाचे एकत्रीकरण आणि एकात्मिक चर्चा करण्यासाठी या परिषदेचं आयोजन करण्यात आला होता. म्हणजे ही परिषद का पार पडली, परिषदेचं आयोजन कुणी केला, कधी पार पडली, कुठं पार पडला, सगळे मुद्दे आपण आता वन बाय वन कव्हर केलेले आहे. एकंदरीत आता या परिषदेचा भाग म्हणून एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू काही महत्त्वपूर्ण मुद्दे आपण कव्हर करूया. तर बघा, या परिषदेमध्ये कुणी कुणी भाग घेतला होता यावरती प्रश्न विचारत नाहीत, मात्र संरक्षणविषयक घडामोडीचा भाग म्हणून आता चर्चेमध्ये आहे म्हणून आपण आता समजून घेऊया. सध्याचे CDS कोण आहेत? चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ, त्यांचं नाव आहे अनिल चौहान. सध्याचे लष्कर प्रमुख कोण आहेत? त्यांचं नाव आहे उपेंद्र द्विवेदी. सध्याचे नौदल प्रमुख कोण आहेत? त्यांचं नाव आहे दिनेश कुमार त्रिपाठी. सध्याचे हवाई दल प्रमुख कोण आहेत? त्यांचं नाव आहे विवेक राम चौधरी. बरोबर. तर हे सगळे जण म्हणजे संरक्षण दलाशी संबंधित असणारे जे प्रमुख व्यक्ती आहेत तर या परिषदेमध्ये भाग घेतले होते. ठीक आहे. तर आता सध्याचे आर्मी प्रमुख, नेव्ही प्रमुख, एअरफोर्स प्रमुख कोण आहेत हे पण आपल्याला माहीत असावं म्हणून थोडंसं आपण रिव्हिजन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. ठीक आहे, चलो समजून घेऊया एकंदरीत या कंप्लीट न्यूजवरती आधारित जाणून घेऊया पुढचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर बघा, पहिला जॉईंट कमांडर परिषद कधी पार पडला? तर 4 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये उत्तर प्रदेश राज्यातील लखनौ या ठिकाणी ही परिषद या ठिकाणी आपल्याला पार पडलेला आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर या सिरीजमधला आणि या सेशनमधला पुढचा महत्त्वपूर्ण क्वेश्चन, पहिल्या जॉईंट कमांडर्स कॉन्फरन्सची थीम काय होती असाही प्रश्न डायरेक्ट येऊ शकतो. तर बघा, मजबूत आणि सुरक्षित भारत सशस्त्र दलाचे परिवर्तन हे थीम आहे पहिल्या जॉईंट कमांडर कॉन्फरन्सचे. क्लिअर आहे सगळ्यांना समजला? जाणून घेऊया नंतर पुढचा महत्त्वपूर्ण न्यूज आणि त्या न्यूजवरती आधारित पहिल्यांदा क्वेश्चन. क्वेश्चन आहे सहावा आजच्या सेशनमधला, सागरी किनारा स्वच्छता मोहिमेचे आयोजन नुकतंच कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले असा प्रश्न येऊ शकतो. खरं पाहता सागरी किनारा स्वच्छता मोहिमेचं आयोजन चालू महिन्यामध्ये पार पाडले जाणार आहे, पण परीक्षेमध्ये घडलेल्या गोष्टीवरती प्रश्न विचारतात म्हणून आपण क्वेश्चन त्या पद्धतीने डिझाईन केला आहे. सागरी किनारा स्वच्छता मोहिमेचे आयोजन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलं आहे? पर्याय क्रमांक 1 महाराष्ट्र, पर्याय क्रमांक 2 कर्नाटक, पर्याय क्रमांक 3 तमिळनाडू, पर्याय क्रमांक 4 तेलंगणा. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 महाराष्ट्रामध्ये नुकतंच सागरी किनारा स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. काय आहे मोहीम, त्या मोहिमेशी संबंधित सगळे मुद्दे आपण आता वन बाय वन कव्हर करूया. तर बघा, नागरिकांमध्ये सागरी प्रदूषणाविषयी जागृती निर्माण करण्यासाठी, स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यासाठी आंतरराष्ट्रीय सागरी दिनाचं औचित्य साधून 21 सप्टेंबर 2024ला महाराष्ट्र राज्यामध्ये सागरी स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोहिमेचा भाग म्हणून, ठीक आहे, महाराष्ट्र राज्यातील म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, थोडंसं इमेजच्या माध्यमातून समजतं म्हणून या ठिकाणी लक्षात घ्या. हा आपला महाराष्ट्र समजा, बरोबर, तर हा असा आपला महाराष्ट्र. तर महाराष्ट्राच्या किनाऱ्यावरती असणारे जे काही जिल्हे आहेत प्रामुख्याने त्या जिल्ह्यामध्ये ही मोहीम राबवली जाणार आहे. ठीक आहे, आणि या मोहिमेचं आयोजन कुणी केलेलं आहे? तर केंद्रीय वने, पर्यावरण आणि वातावरण बदल मंत्रालयाच्या वतीने आणि महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त विद्यमाने या मोहिमेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरवर्षी आंतरराष्ट्रीय किनारपट्टी स्वच्छता दिवस कधी साजरा केला जातो? दरवर्षी सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय किनारपट्टी स्वच्छता दिवस साजरा केला जातो, हे पण सर्वांनी लक्षात घ्या. जाणून घेऊया पुढचा महत्त्वपूर्ण न्यूज, त्या न्यूजवरती आधारित क्वेश्चन. नुकतेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने तालुक्याच्या ठिकाणी डॅश डॅश तालुका कामगार सुविधा केंद्र अर्थात सेतू केंद्र 5 सप्टेंबर 2024 रोजी सुरू करण्यात आले आहेत किंवा उद्घाटन करण्यात आलेत, असा क्वेश्चन विचारण्यात आलाय. म्हणजे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बरेचसे कामगार कार्यरत आहेत, ठीक आहे, बांधकाम कामगार. तर बांधकाम कामगारांना त्यांचं जे काही काम असेल, त्यांचे जे काही एकंदरीत डॉक्युमेंटचं काम किंवा काही काम असेल, शासकीय विभागामध्ये जर व्हिजिट करायचं असेल तर आतापर्यंत त्यांना काय करावं लागत होता, जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागत होता. तर म्हणजे एक प्रकारे एक तर त्यांच्या हातावरती पोट असते, त्यांना अडचणी येतात, म्हणजे हातावरती पोट असल्यामुळं जिल्ह्याच्या ठिकाणी तालुका एका तालुक्याच्या ठिकाणावरून दुसऱ्या जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजे त्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाणं म्हणजे जो काही एक दिवस जाणार, ठीक आहे, म्हणजे अनेक प्रकारच्या अडचणी येणार. त्या अडचणीवरती सोल्युशन काढण्यासाठी महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने काय करण्यात आले आहे, राज्यातील एकूण 304 तालुक्याच्या ठिकाणी सध्याला तालुका कामगार सुविधा केंद्र, ज्याला सेतू केंद्र असेही नाव दिलं गेलंय, ते सुरू करण्यात आलंय. आणि महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण तालुक्यामध्ये म्हणजे 358 तालुक्यामध्ये हे सेतू केंद्र पुढं काही दिवसामध्ये चालू केलं जाणार आहे. सध्याला 304 तालुक्यामध्ये हे सेतू केंद्र किंवा तालुका कामगार सुविधा केंद्र सुरू करण्यात आलं आहे. शासकीय उपक्रमाचा भाग म्हणून कंप्लीट इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. ठीक आहे, जे आपण आता डिस्कस केलं एकंदरीत सगळे मुद्दे यामध्ये आपण कव्हर केलेले आहे. जाणून घेऊया पुढचा महत्त्वपूर्ण क्वेश्चन, पुढच्या महत्त्वपूर्ण न्यूजवरती आधारित. पुढचा क्वेश्चन आहे बघा, ग्रामीण सक्षमीकरणाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील डॅश डॅश गावांना स्वयंपूर्ण करणाऱ्या स्वदेश ड्रीम व्हिलेज या उपक्रमाच्या विस्तारासाठी 5 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासन आणि स्वदेश फाउंडेशन यांच्या दरम्यान सहकार्य करण्यात आलेले आहे. म्हणजे स्वदेश फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील एकूण किती गावांना स्वयंपूर्ण करण्यासाठी ग्रामीण सक्षमीकरणचा जो कार्यक्रम म्हणून ओळखला जातो, कोणता कार्यक्रम, स्वदेश ड्रीम व्हिलेज कार्यक्रम, तर तो किती गावासाठी सुरू करण्यात आलेला आहे, अशा पद्धतीचा हा क्वेश्चन आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक 1, 1001 गावांसाठी, म्हणजे 1001 गावांना स्वयंपूर्ण करण्यासाठी. पर्याय क्रमांक 2, 10,000 गावांसाठी. पर्याय क्रमांक 3, 100 गावांसाठी. पर्याय क्रमांक 4, 1000 गावांसाठी. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1000 गावांना स्वयंपूर्ण करण्यासाठी स्वदेश ड्रीम व्हिलेज उपक्रमचं विस्तारीकरण करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आणि त्याचा जो काही करार आहे त्या संदर्भात करार 5 सप्टेंबर 2024 मध्ये करण्यात आलेला आहे. समजून घ्या डिटेल मुद्दे वन बाय वन. तर बघा, ग्रामीण सक्षमीकरणाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील एकूण 1000 गावांना काय केलं जाणार आहे, स्वयंपूर्ण केलं जाणार आहे. कशाच्या माध्यमातून, स्वदेश ड्रीम व्हिलेज या उपक्रमाच्या माध्यमातून. त्या उपक्रमाचा शुभारंभ किंवा करार कधी करण्यात आलाय, म्हणजे या संदर्भात या उपक्रमाचा भाग म्हणून जो करार करण्यात आलाय 5 सप्टेंबर 2024मध्ये हा करार करण्यात आला आहे. करार कोणामध्ये करण्यात आला आहे? एक म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकार, दुसरं म्हणजे स्वदेश फाउंडेशन, या दोघांमध्ये हा करार करण्यात आलेला आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर या उपक्रमाचा विस्तारानुसार जर विचार केला, स्वदेश फाउंडेशन पुढच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्र राज्यातील 1000 गावांना काय करणार आहे? स्वयंपूर्ण करणार आहे, त्या गावाचा कायापालट करणार आहे. म्हणजे ह्या 1000 गावामध्ये आरोग्याची सुविधा, शिक्षणाची सुविधा, स्वच्छ पाण्याची सुविधा, स्वच्छतेची सुविधा, हे सगळ्या गोष्टी त्यामध्ये उपलब्ध करून दिलं जाणार आहे. ठीक आहे, सध्याचे स्वदेश फाउंडेशनचे संस्थापक संचालक कोण आहेत? त्यांचं नाव आहे झरीन सुक्रावाला. हे पण आपल्याला नाव माहीत असणं गरजेचं आहे. शासकीय उपक्रमाचा भाग म्हणून, महाराष्ट्र राज्याचा शासकीय उपक्रमाचा भाग म्हणून आपण हा न्यूज या ठिकाणी कव्हर केलेला आहे. I hope so complete information तुम्हाला लक्षात आला असेल. ठीक आहे, म्हणजे ड्रीम व्हिलेज एक परिपूर्ण विकासाची संकल्पना म्हणून ओळखली जाते. त्या व्हिलेजच्या माध्यम म्हणजे ज्या गावामध्ये हे उपक्रम राबवला गेलाय त्या गावामध्ये शौचालय, आरोग्याची सुविधा, पोषणाची सुविधा, आरोग्य आणि पोषणाची सुविधा, शिक्षण, आर्थिक विकास ह्या सगळ्या सुविधा त्या गावामध्ये पाहायला भेटणार आहेत. समजलं सगळ्यांना? अशा पद्धतीने मित्रांनो आपण शॉर्ट बट स्वीटमध्ये कमीत कमी वेळेमध्ये एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वपूर्ण असणाऱ्या सर्व न्यूजचं आणि ते न्यूजच्या अनुषंगाने एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वपूर्ण प्रश्नांचा आढावा या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न केलाय. सोबतच सर्वांना काही महत्त्वपूर्ण सूचना आहे, ते म्हणजे विजयस्तंभ बॅचवरती डायरेक्ट 50% डिस्काउंट दिलं जाणार आहे. लवकरात लवकर सर्वांनी काय कराल, विजयस्तंभ बॅच एनरोल करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेला आहे. सोबतच ते बॅच जॉईन करत असताना आनंदवन हे कुपन कोड यूज करायचं आहे, ANAND 1 हा अंक यूज करायचा आहे. लक्षात येते सगळ्यांना? सोबतच अजून एक सर्वात महत्त्वाचं, कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी Winsdom IASचं ॲप्लिकेशनच्या माध्यमातून प्रहार नावाचं बॅच लॉन्च करण्यात आलं आहे. ठीक आहे, 7 म्हणजे 8 डेडिकेटेड शिक्षक तुम्हाला या बॅचच्या माध्यमातून मार्गदर्शन करतील. ठीक आहे, सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलवरती दररोज चालू घडामोडी, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान, अर्थशास्त्र, भूगोल, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरणचे लेक्चर होतात आणि आजपासून तुम्हाला हिस्ट्रीचं लेक्चर देखील पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, आज उद्यापासून हिस्ट्रीचं लेक्चर देखील या ठिकाणी सुरू केले जाणार आहेत. सर्वांनी या लेक्चरचा बेनिफिट घ्याल. आजचं लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला सर्वांनी लाईक कराल, लेक्चर कसा वाटला कमेंट करून सांगाल. ठीक आहे, आणि गेल्या 2 दिवसापासून आपण PDF स्वरूपात नोट्स द्यायला देखील सुरू केलेलं आहे. ठीक आहे, Winsdom IASच्या ॲप्लिकेशनवरती, Winsdom IASच्या टेलिग्राम चॅनलवरती PDF स्वरूपामध्ये नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे आपण. प्रिंटेबल PDF स्वरूपात नोट्स आहेत, तर ते नक्कीच ते नोट्सचं बेनिफिट घेण्यासाठी, नोट्स मिळवण्यासाठी सर्वांनी आज आता ताबडतोब लेक्चर झाल्यानंतरनं Winsdom IASचं टेलिग्राम चॅनल जॉईन कराल. ठीक आहे, थांबतो मित्रांनो, परत भेटूया उद्या सायंकाळी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये. Thank you so much for today new discussion. Have a great day. Jai Hind all of you. थांबतो या ठिकाणी.